नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत स्ट्रीट स्टाईल अंडा ऑमलेट. आता आपल्याला बाहेर मार्केटमध्ये अंडा ऑमलेट खायला जायची गरज नाही, घरच्या घरी कमी बजेटमध्ये सह फॅमिलीसोबत तुम्ही अंडा ऑमलेट एन्जॉय करू शकता. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. अंडा ऑमलेट बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीन अंडे घेतले, तुम्ही अंड्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक मोठा कांदा चॉप करून घेतला, एक टोमॅटो चॉप करून घेतलं, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, दोन हिरव्या मिरच्या चॉप करून घेतल्या, अर्धा चम्मच अद्रक लसूण पेस्ट, अर्धा चम्मच रेड चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, अर्धा चम्मच हळद. आता इथे आपण अंडा ऑमलेट बनवण्यासाठी लागणारे बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक मी बाउल घेतलं. आता यामध्ये अंडे फोडून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे मी अंडे फोडून घेतले. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा ॲड करून घेऊया. त्यानंतर कट केलेले टोमॅटो, चवीनुसार मीठ, रेड चिली फ्लेक्स, चॉप केलेली हिरवी मिरची. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद, लाल मिरची पावडर, ब्लॅक पेपर पावडर, धने पावडर, अद्रक लसूण पेस्ट, कट केलेली कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चम्मचच्या साहाय्याने. हे बघा, आपलं बॅटर रेडी झाले आहे आता अंडा ऑमलेट बनवण्यासाठी. अंड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स असते, त्यामुळे अंडा ऑमलेट नक्की बनवून खा किंवा अंडे बॉईल जरी केले तरी पण चालतात, पण अंड्याचा समावेश खाण्यामध्ये असू द्या. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आपल्याला खूप जास्त टाइम नाही लागत या रेसिपीला आणि खायला खूप टेस्टी पण लागते. आता इथे अंडा ऑमलेट तळण्यासाठी मी गॅसवर तवा ठेवला, त्यामध्ये दोन ते तीन चम्मच ऑइल टाकलं. आपलं ऑइल पण छान गरम झालं. आता यामध्ये अंड्याचं बॅटर ॲड करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आता आपण हे बॅटर स्प्रेड करून घेणार आहोत तव्यामध्ये.
आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या ऑमलेटची छान एक साईड भाजून झालेली आहे. आता आपण अंडा ऑमलेट पलटी मारून घेऊया. हे बघा किती छान आपला अंडा ऑमलेट तयार झालेला आहे. आता आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत अंडा ऑमलेट तळून घ्यायचा आहे. हे बघा इथे आता आपला अंडा ऑमलेट तयार झालेला आहे. इथे मी आलटून पलटून दोन्ही साईडने छान शेकून घेतलेला आहे अंडा ऑमलेट. तुम्ही हे अंडा ऑमलेट ब्रेडसोबत, पोळीसोबत किंवा पावसोबत सर्व करू शकतात. सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट काहीतरी करायचं असेल आणि टेस्टी खायचं असेल तर तुम्ही अंडा ऑमलेट नक्की बनवा. लहान मुलांना तुम्ही स्कूलमध्ये डब्याला पण देऊ शकतात. आता आपलं ऑमलेट तयार झालेलं आहे. इथे मी अंडा ऑमलेट पावसोबत सर्व करणार आहे. त्यासाठी मी ज्या तव्यावर अंडा ऑमलेट तयार करून घेतलेला आहे त्यामध्येच थोडंसं ऑइल टाकलं. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून घ्यायची. त्यानंतर लाल मिरची पावडर. आता थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं मिरची पावडर आणि कोथिंबीर. आता इथे अशा प्रकारचे मी पाव घेतले कट करून. आता हे पाव यामध्ये ॲड करून घ्यायचे आणि छान शेकून घ्यायचे दोन्ही साईडला. हे बघा इथे आपले सिंपल मसाला पाव तयार झाले अंडा ऑमलेट सोबत सर्व करण्यासाठी. आता आपले पाव रेडी आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला अंडा ऑमलेट आणि मसाला पाव तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मी याआधी ब्रेड ऑमलेटची पण रेसिपी पोस्ट केलेली आहे, तुम्ही तोही व्हिडिओ चेकआउट करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा टेस्ट कशी झाली.
मस्तपैकी स्ट्रीट स्टाईल अंडा ऑमलेट तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.